पितृपक्ष स्पेशल अशी आपण थाळी बनवली बघा अगदी कमीत कमी वेळामध्ये ही थाळी बनते चला तर मग बनवूया आपण स्पेशल अशी थाळी नमस्कार अन्नपूर्णा किचन मध्ये आपलं स्वागत आहे आज आपण बनवतोय पितृपक्ष स्पेशल अशी थाळी सर्वात प्रथम आपण बघा गोडाचा पदार्थ बनवून घेऊया तिथं दालच्या मिळतो बघा बाजारात आरामामध्ये एक वाटी दालच्या घेतलंय मी कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया पुरेसं पाणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचे कुकरमध्ये आपल्याला खीर करतोय आपण इथं गव्हाची त्याच्यामध्ये पुरेसं पाणी घालून घेतलं की चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे कारण गोडाचा पदार्थ करतोय आपण आणि एक चमचा गच्चवरून भरून तूप घालायचं आहे त्यामुळे खीर आपली मस्तपैकी मौसूत अशी शिजेल आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला दोन ते -ती तीन शिट्ट्या काढून घ्यायचे जास्त वेळ लागत ना बघा दालच्या शिजायला कुकरच्या शिट्ट्या होत्या बघा तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया इथं बघा पेस्ट करून घेतली मी हिरव्या मिरचीची त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट सगळं घातलं होतं मी मिठी थोडंसं घातलंय मी आता बघा इथं हरभऱ्याची डाळ मी रात्रभर भिजत ठेवली होती याची आपण वडे बनवणार आहोत आता हरभरी डाळ आपण काय करूया सगळं पाणी नितळून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये तिची बारीक अशी आपण बघू शकता तुम्ही बारीक असं मी त्याची पेस्ट करून घेतली आता त्याच्यामध्ये काही मसाले ॲड करूया आपण थोडंसं मौरी घालूया मौरी नाही थोडंसं आपण याच्यामध्ये ओवा घालून घेऊया एक चमचा नंतर मग हिरवी मिरची जी पेस्ट केली ती ना बघा ती पेस्ट एक चमचा घालून घ्यायची आपल्याला थोडंसं चवीनुसार मिठी घालायचं आहे आपल्याला त्यामध्ये थोडीशी धनीपूड घालून घेतली आहे मी पाव चमचा हळद घातली आहे थोडंसं हिंगसुद्धा घालून घ्यायचं आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्स करून आपण ते रेस्ट करायला ठेवूया तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया कढईमध्ये बघा मी तेल टाकले दोन तीन चे। ते तीन चमचे त्याच्यामध्ये पेस्टही घालून घेतली थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी आधी घालून घेतली आता हे पेस्ट चांगली परतून घेऊया आपण आता आपण बेसनच्या वड्या बनवतो आहे बघा काही काही भागामध्ये त्याला पातोड्या असंही म्हणतात काही भागामध्ये बेसनच्या वड्याही म्हणतात मस्तपैकी खरपूस असं आपण हे आता भाजून घेऊया चांगलं तेलावरती थोडंसं धन धनापूरसुद्धा घालून घेतली मी हिंग पावडर घालून घेतली हळदी घालून घ्यायची थोडीशी आणि मस्तपैकी हे परतून घ्यायचं आहे आपल्याला बघा कलर चेंज झाला आहे आता ह्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेऊया आपण गॅस मिडियम करायचं आहे बघा परत आणि एक चमचा तिळी घातले मी पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाण्याला चांगली उकळी आणायची बघा आता बघू शकता तुम्ही पाण्यालाही आपल्या उकळी याय लागली आता आता एक कप मी घातलं होतं बघा इथं थोडंसं मिठी घालून घेतलं आहे एक कप पाणी घेतलं होतं तर मी इथं एक वाटीच मी बेसन घेणार आहे आणि बेसन थोडं थोडं करून आपण घालून घेऊया याच्यामध्ये आणि सगळं मस्त पैकी त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया तर बघा ताटाला मी तूप लावून घेतलं आहे खाली आणि त्याच्यावरती खोबरं अंथरून घेतलं आहे बघा आपलं बेसनच्या वड्याचं पीठ तयार झालं आहे कढई सोडायला लागले ते आता आपण काढून घेऊया ताटामध्ये आणि चांगल्या ह्या वड्या आता थापून घेऊया आपण हाताने जरा थोडंसं हे झालं की वड्या थापून घेतलेत बघा मी त्याच्यावरती परत खोबरं जरा अंथरून घ्यायचं आहे थोडीशी तिळी घालून घ्यायचेत आपल्याला आणि आता हे बाजूला रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया इकडं आपण गवार करून घेऊया गवार मस्तपैकी तव्यामध्ये मी भाजून घेणार आहे चांगली भाजून झाली गवार की काढून घ्यायची बघा आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची तर भोपळाही घेतला मी कारलंही घेतलंय भेंडी सुद्धा घेतली सगळं स्वच्छ पाण्यामध्ये मी धुवून घेतलंय हे आता आपण प्रथम गवार करून घेऊया आळूची पानं सुद्धा आपण करणार आहोत बघा आता गॅसवर पॅन ठेवलाय मी त्याच्यामध्ये एक चमचा पेस्ट घालायची मगाची हिरवी मिरची पेस्ट चांगली परतून घेऊया आपण पेस्ट चांगली परतून घेतली बघा आता आपण त्याचा कलर चेंज झाला की मगच आपल्या याच्यामध्ये गवार घालून घ्यायची आता गवार स्वच्छ अशी धुवून घेतली बघा मी आता याच्यामध्ये आपण गवार घालून घेऊया सगळी आणि आता ही वाफेवरतीच बघा आता आपण गवार शिजवून घेऊया थोडंसंच पाणी घालायचं आहे जास्त पाणी नाही घालायचं गवार शिजून होती आपली तोपर्यंत आपण भोपळा करून घेऊया भोपळ्याचे काप करून घेतलेत बघा मी कारल्याचेही काप करून घेतलेत इथं लसूनही ठेचून घेतलंय मी आता तव्यामध्येच मी हे बनवणार आहे बघा तव्यामध्येच एक चमचा आपण तेल घालून घेऊया तेल चांगलं गरम झालं की थोडंसं जिरं वगैरे घालून घेऊया कोंडी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये पेस्ट घालून घ्यायची आपल्याला तव्यामध्ये पेस्टही घालून घेतली बघा मी हिरवी मिरची जी केलेली ती चांगली परतून घेऊया थोडीशी हळद घालून घेतली हे चांगलं परतून घेऊया आपण चांगलं थोडीशी हिंग पावडर सुद्धा घालून घेतली मी हे परतून झालं की तो भोपळा आपण बघा चिरून घेतला होता तो याच्यामध्ये घालून घेऊया आपण आणि मस्तपैकी वाफेवरतीच आपण हा शिजवून घ्यायचा आहे आपला भोपळा झाला आहे बघा वाफेवरती शिजवून आहे मी आता त्याच सेम ह्याच्यामध्ये आपण परत पेस्ट घातली मी तेल घालून घेतलंय थोडीशी पेस्टही घालून घेतली मी पेस्ट परत एकदा परतून घ्यायची आपण आणि ह्याच्यामध्ये कारलं जे होतं ना धुवून घेतलं होतं आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं होतं बघा ते चांगलं धुवून घेतले स्वच्छ ते घालून आहे ते सुद्धा आपल्याला आता वाफेवरतीच शिजवून घ्यायचं कारलंसुद्धा आपलं झालंय बघा वाफेवरतीच करून घेतलंय मी आता पुढचं करूया आपण भेंडी करूया तेल घालून घेतलं एक चमचा आधीच मी आणि भेंडी घालून घेऊया आपण त्याच्यामध्ये आणि भेंडी चांगली मस्तपैकी तेलामध्ये आधी परतून घेऊया आणि मग मीठ घालूया थोडंसं चवीनुसार आणि थोडीशी पेस्टसुद्धा मी घालून घेणार आहे हे सगळं आपण आता परतून घेऊया चवीनुसार थोडंसं मीठही घालायचं आहे आपल्याला आणि चांगलं आपल्याला तेलावरती आता बारीक गॅसवरच परतून घ्यायची भेंडी भेंडी आपली झाली आहे बघा आता आपलं ज्या आपण वड्या केल्या बेसनच्या त्याही मस्तपैकी आपल्या रेस्ट करून झालेल्या आहेत आता आपण त्या कट <laughs> करून घेऊया आता बेसनच्या वड्यासुद्धा मी आता कट करून घेणार आहे बघा सगळ्या वड्या आपण कट करून घेऊया बेसनच्या वड्याही आपल्या आता ह्या तयार झालेल्या आहेत बघू शकताय तुम्ही अगदी मस्तपैकी रेस्ट करून झालेल्या आहेत आपल्या वड्या सगळ्या वड्या आता आपण डिशमध्ये काढून घेऊया बघू शकताय तुम्ही आपली भेंडी सुद्धा मस्तपैकी वाफेवर शिजून झाली बघा मस्तपैकी भेंडी आपली तयार झाली आता आपण गॅस बंद करून घेऊया पुढची तयारी करूया आता आपण भजे करून घेतोय बघा याच्यामध्ये बेसन पीठ घेतलं मी तांदळाचं पीठही घातलंय पेस्टही घातली हिरव्या मिरचीची ओवा घातलाय जिरं घातलंय आळद घातली थोडीशी आणि ती पेस्ट मस्तपैकी आता आपण करून घेतलेली आहे मी आता आपण आळूची पानं करतोय बघा आळूच्या पानाला ही पेस्ट आता सगळी आपण लावून घेऊया व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा एक एक एका पानाचीच मी एका पानालाच लावून घेणार आहे आणि तेच पान परत गुंडाळही करून घ्यायचं आहे आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलंय अशा पद्धतीने अशा पद्धतीने गुंडाळी करून घ्यायची ती अशा पद्धतीने वड्या सगळ्या बनवून घेऊया आपण बघा सगळ्या वड्या मी बनवून घेतल्यात आणि थोड्या थोड्या कठी करून घेतलेत मोठ्या झालेल्या आणि तेल ठेवले कढईमध्ये मी आणि कडकडीत गरम तेल झालं की मग ह्या वड्या मस्तपैकी आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार दा। आहोत बघा मस्तपैकी वड्यासुद्धा मी मस्तपैकी बघा फ्राय करून घेतलेल्या आहेत बघू शकता तुम्ही आळूच्या पाण्याच्या वड्यासुद्धा आपल्या आता तयार झालेल्या आहेत आता आपण वडे तयार करून घेऊया मग असे बघा आपलं पीठसुद्धा मस्तपैकी रेस्ट करून झालं आहे हातावरती अशा पद्धतीने घ्यायचं आणि त्याला वड्याचा आकार द्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने आणि अलगत असं आपल्याला तेलामध्ये ते सोडायचं आणि मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला हे वडे मस्तपैकी आता आपल्याला भाजून आहेत आता खीरसुद्धा बघा शिट्ट्या करून झालेल्या आहेत खीर काढून घेतली मी कढईमध्ये मी तूप घालून घेतलं एक दोन चमचे त्याच्यामध्ये थोडंसं मी ड्रायफ्रूट घालून घेणार आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता आणि ही जी खीर आहे ती खीर सगळी याच्यामध्ये आता घालून घ्यायची आपल्याला तुपामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला एक दोन सेकंद आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही याच्यामध्ये गुळ घालू शकता तुम्हाला जितका हवा आहे तितका मी एकच वाटी गुळ घेतला आहे बघा किसून तोच गूळ मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि मस्तपैकी आता आपण हे परतून घेऊया आणि आपली खीर तयार झाली बघा याच्यामध्ये तुफी घालून घेऊया आपण अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी अन्नपूर्णा किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा तर बघा कढईमध्ये आता मी तेल ठेवलं आहे गरम करायला आता आपण कढी बनवतोय कढीसाठी थोडंसं बेसन घेतलं आहे एक चमचा मी ती पेस्ट करून घेतलेली आहे आता आपण फोडणी देऊया जिरं घालून घेऊया मोहरी घालून घेऊया जिरं मोहरी चांगली तडतडली की मग कडीपत्ता घालून आहे आपल्याला कडीपत्ता मग मस्तपैकी तडतडला पाहिजे आणि इथं पेस्ट घालून घेऊया हिरव्या मिरची तुमच्या चवीनुसार तुम्ही घालून घ्या ती पेस्टही मस्तपैकी आता परतून घेऊया थोडीशी हिंग पावडर घालून घ्यायची आपल्याला आणि हे चांगलं परतून आहे आता आपल्याला थोडंसं धणेपोडी सुद्धा घालून घेतली मी हळद घालून घ्यायची पाव चमचा आणि हे सगळं आपल्याला आता परतून घ्यायचं आहे मस्त कलर चेंज झाला की मग त्याच्यामध्ये ताक घालून घ्यायचं आहे एक वाटी ताक करून घेतलं होतं मी आणि थोडंसं बेसन पिठाची पेस्ट गेली एक चमचा तीही घालून घेऊया आपण आपली कढी तयार झाली बघा तर आपलं बघा पितृपक्ष स्पेशल असं आपलं ताट तयार झालेलं ता कमी आहे बघू शकता तुम्ही किती आपण कमीत कमी वेळामध्ये ही थाळी बनवलेली आहे याच्यामध्ये भोपळा आहे कारलं आहे गवार आहे भेंडी आहे वड्या तळलेत आपण बेसनच्या वड्या आहेत वडे आहेत त्याच्यामध्ये आणि गोडामध्ये आपण खीर बनवलेली आहे बघा वड्याही तुम्ही बघू शकता खूप मस्त बनलेत आपल्या वरण भात इथं तर आपली स्पेशल अशी थाळी तयार झाली बघू शकताय तुम्ही कमीत कमी, तु कमी ही आपली थाळी तयार झालेली आहे तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब